आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
आगामी नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांसाठी वंचित बहुजन आघाडीनं आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. जिल्ह्यातील चार नगर परिषदांसाठी नगराध्यक्षपदाचे उमेदवार निश्चित करण्यात आले असून या घोषणेमुळे स्थानिक राजकारणात चांगली चर्चा रंगली आहे. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी यशवंत भवन, अकोला इथं पक्षाच्या निवड समितीची बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट नतिकोद्दीन खतीब अध्यक्षस्थानी होते. समितीमध्ये डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, प्रदीप वानखडे, राजेंद्र यातोडे, प्रमोद देडवे, आम्रपाली खंडारे, मिलिंद इंगळे, ज्ञानेश्वर सुलताने यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत बार्शी टाकळी, मूर्तिजापूर, अकोट आणि तेल्हारा या नगर परिषदातील उमेदवार निवडीबाबत सविस्तर चर्चा झाली. प्राप्त अर्जाचा विचार करून खालीलप्रमाणे उमेदवाराच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. बार्शी टाकळी नगरपंचायत अख्तू अख्तर खातून अलीमोद्दीन, मूर्तिजापूर नगर परिषद शेख इम्रान शेख खलील, अकोट नगर परिषद स्वाती मंगेश चिखले आणि तेल्हारा नगर परिषद विद्याताई सिद्धार्थ शामस्कर. या घोषणेमुळे वंचित बहुजन आघाडीने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलं संघटन बळकट करण्याची दिशा स्पष्ट केली आहे. समाजातील विविध घटकांचे प्रतिनिधित्व करणारे उमेदवार उभे करून आघाडीनं सामाजिक न्याय आणि विकासाचा नवा आदर्श घालून देण्याचा संकल्प व्यक्त केला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.